श्री सिद्धेश्वर देवस्थान संचलित सिद्धेश्वर प्रशाला सोलापूर शाळेतील इयत्ता आठवी नववीच्या विद्यार्थ्यांनी आज सकाळी एकरूख तलाव परिसरातील पक्षी निरीक्षण व निसर्ग भ्रमंतीचा आनंद लुटला. सकाळी ठीक सात वाजता कडाक्याच्या थंडीत बसद्वारे हे सर्व पक्षीप्रेमी विद्यार्थी व शिक्षकवृंद एकरूख तलावाच्या दिशेने रवाना झाले. एकरूख तलाव परिसरात पोहोचल्यावर शिवानंद हिरेमठ सरांनी विद्यार्थ्यांना पक्षी निरीक्षणाबाबत विविध सूचना केल्या. तसेच डब्ल्यू सी ए एसचे अध्यक्ष अजित चौहान यांनी प्रकाशित केलेली व विद्यार्थ्यांना फुलपाखरे निरीक्षणाकरता मार्गदर्शक ठरेल अशी फुलपाखरांची घडीपत्रिका वितरित केली. उपस्थित विद्यार्थ्यांचे दोन गट करून एक गट हिरेमठ सर तर दुसऱ्या गटाचे चौहान सर यांनी प्रतिनिधित्व केले. दोन वेगवेगळ्या दिशेने हे गट रवाना झाले. यावेळी या परिसरात शेकोट्या, नदीसुरय, हळदी कुंकू बदक, चांदवा, कुदळ्या बदक, राजहंस, धोबी, किंगफिशर, तुतारी, चित्रबलक, पानकावळा, राखी बगळा, वंचक, चमचा पक्षी, लहान बगळा, वेडा राघू, कोतवाल, घार, पांढरा मानेचा करकोचा आदी पक्षी दिसून आले. तसेच plain tiger, common rose joker, common castor, eggfly, crimson rose, orange tip आदी फुलपाखरे दिसून आली. सिद्धेश्वर प्रशालेचे मुख्याध्यापक संतोष पाटील, उपमुख्याध्यापक राजकुमार उंबरजे, पर्यवेक्षक विनोद बिराजदार यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आलेल्या या उपक्रमात सिद्धेश्वर वुमन्स पॉलिटेक्निकचे प्राचार्य गजानन धरणे, निखिल धरणे यांची विशेष अतिथी म्हणून उपस्थिती होती. तर प्रशालेचे शिक्षक दादासाहेब भमाणे, शिवानंद हिरेमठ व डब्ल्यू सी एसचे अजित चौहान यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.